राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पडत आहे, तर अनेक भागात पावसाची उघडीप आहे. राज्यातील काही भागात पुढील चार दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय, तर काही भागात हलक्या पावसाची शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. विदर्भातील सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तसेच खानदेशातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. उद्याही विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच मराठवाड्यातील अनेक भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. कोकणातही सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. सोमवारी, मंगळवारी आणि बुधवारीही राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.